BULDHANA Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील दोन नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
राज्य उत्पादन शुल्क विभागाची चार ठिकाणी कारवाई. अवैध देशी विदेशी दारूसह सुमारे दहा लाख नव्वद हजारांचा मुद्देमाल केला जप्त. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने अवैध दारू विक्री विरुद्ध कारवाई सुरू केली आहे. यात आज दिनांक तेवीस एप्रिल रोजी चार कारवाया करण्यात आल्या. यात दहा लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. राज्य उत्पादन शुल्कचे दुय्यम निरीक्षक मलकापूर यांनी आज बोदवड ते मलकापूर रस्त्यावर बोदवड, जिल्हा जळगाव येथील एका गुन्ह्यामध्ये एक स्विफ्ट चारचाकी वाहनातून देशी विदेशी दारूसह एकूण दोन लाख पस्तीस हजार चारशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. तसेच चिखलीच्या पथकाने सिंदखेड राजा तालुक्यातील नशिराबाद फाट्याजवळ एक पिकअप बोलेरो चारचाकी वाहनासह देशी व विदेशी दारू पकडून सात लाख एकतीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. तर बुलढाण्याच्या पथकाने देऊळघाट येथे दोन कारवाया केल्या. यात पहिल्या कारवाईत अशोक सुखदेव पन्हाळे यांच्या राहत्या घरातून देशी दारूसह एक लाख तीन हजार चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. तसेच दुसऱ्या कारवाईत गजानन दगडू पन्होळे यांच्या राहत्या घरातून सोळा हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.